बाजूच्या बाजूच्या, बाबांच्या बाबांच्या, बैलाच्या बैलाच्या, मधल्या मधल्या, माझ्याशी माझ्याशी, माध्यम माध्यम, सगळ्या सगळ्या, सारख्या सारख्या, साहित्य साहित्य, हसऱ्या हसऱ्या, हातच्या हातच्या, अध्ययन अध्ययन, पानांच्या पानांच्या, पायऱ्या पायऱ्या, पुण्याच्या पुण्याच्या, फळ्याच्या फळ्याच्या, फुलाच्या फुलाच्या, वेगळ्या वेगळ्या, व्यवस्था व्यवस्था, व्यापारी व्यापारी, व्यायाम व्यायाम, शोभेच्या शोभेच्या, वयाच्या वयाच्या, वाचल्या वाचल्या, वाद्याचे वाद्याचे, वाफ्यात वाफ्यात, वाऱ्याच्या वाऱ्याच्या, कोणत्याही कोणत्याही, कोणाच्याही कोणाच्याही, गणिताच्या गणिताच्या, गळ्यातील गळ्यातील, गाळलेल्या गाळलेल्या, मामाच्या मामाच्या, मिरच्या मिरच्या, राजात राज्यात, रात्रीच्या रात्रीच्या, रिकाम्या रिकाम्या, रोजच्या रोजच्या, असलेल्या असलेल्या, आनंदच्या आनंदच्या, आयुष्याला आयुष्याला, इतक्यात इतक्यात, कचऱ्याचा कचऱ्याचा, कपड्यांचे कपड्यांचे, डोंगराच्या डोंगराच्या, डोक्यावर डोक्यावर, तिसरीच्या तिसरीच्या, तुझ्यासाठी तुझ्यासाठी, तेवढ्यात तेवढ्यात, विखुरल्या विखुरल्या, विद्यालय विद्यालय, शिक्षकांच्या शिक्षकांच्या, शेवटच्या शेवटच्या, संध्याकाळ संध्याकाळ, भिजलेल्या भिजलेल्या, मसाल्याचे मसाल्याचे, महागड्या महागड्या, महिन्यात महिन्यात, मिठाईच्या मिठाईच्या, मुख्याध्यापक मुख्याध्यापक, मिळवणाऱ्या मिळवणाऱ्या, धुक्यामुळे धुक्यामुळे. धुण्यासाठी धुण्यासाठी. पालेभाज्या पालेभाज्या. पाहुण्यांनी पाहुण्यांनी. बालनाट्य बालनाट्य. साहित्यिक साहित्यिक. आपल्याला आपल्याला. आवडणाऱ्या आवडणाऱ्या. कापण्यासाठी कापण्यासाठी. नाट्यीकरण नाट्यीकरण.